शिर्डीतील विविध विकास सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी बाबासाहेब गोंदकर तर व्हाईस चेअरमनपदी गायकवाड सामाजिक प्रतिष्ठानचे बाळासाहेब रंगनाथ गायकवाड यांची निवड झाली आहे. गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान शिर्डीच्या आधारस्तंभाचे महामेरू असलेले बाळासाहेब रंगनाथ गायकवाड यांच्या निवडीमुळे कार्यकर्त्यांनी जल्लोष सादर केला आहे. माननीय बाबासाहेब गोंदकर यांच्या चेअरमनपदी निवडीसाठी तर माननीय बाळासाहेब गायकवाड यांच्या व्हाईस चेअरमनपदी झालेल्या निवडीबद्दल विविध विकास सहकारी सोसायटीचे सदस्य तर सामाजिक प्रतिष्ठानतर्फे अनेक अनेक शुभेच्छा देण्यात आल्या. विविध विकास सहकारी सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांच्या यशदायी कारकिर्दीसाठी अनेक अनेक शुभेच्छा गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान Shirdi शहर यांच्यातर्फे देण्यात आल्या आहेत. Maharashtra Prakshepan News Network, Shirdi.